तीनशे तीसहून अधिक अल्पवयीन मुलींवर अत्याचार. सोलापूर प्रेमाचे विवाहाचे आमिष दाखवून अजाणत्या वयात अल्पवयीन मुलींना फसवणूक, तिच्यावर अत्याचार करण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याची स्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील साडेसात महिन्यात एकशे सतरा अल्पवयीन मुलींवर बलात्कार तर नव्वद अल्पवयीन मुलींचा विनयभंग झाल्याचे आता समोर आले आहे. शहर व ग्रामीण पोलिसांनी ही आकडेवारी तातडीने पोलीस महासंचालक कार्यालयास पाठवली आहे. मागच्या वर्षी ग्रामीणमध्ये एकशे एकोणऐंशी अल्पवयीन मुलींवर अत्याचार तर शहरात अंदाजे पन्नास मुलींवर अत्याचार झाल्याचे गुन्हे दाखल आहेत. शाळा महाविद्यालयांमध्ये होणाऱ्या अत्याचार किंवा छेडछाडीची माहिती मुली आपल्या पालकांना देत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामागे पालक आपली शाळा बंद करतील आणि लग्न करतील अशी भीती असल्याचेही दिसून आले आहे. पोलिसांनी दिलेल्या विश्वासातून अल्पवयीन मुली धाडस करून तक्रारी देत आहेत अशी स्थिती आहे. सोलापूर शहरात जानेवारी ते वीस ऑगस्ट या काळात अल्पवयीन मुलींवरील बलात्काराचे सत्तावीस तर विनयभंगाचे तेहतीस गुन्हे दाखल झाले आहेत. तर ग्रामीणमध्ये नव्वद अल्पवयीन मुलींवर बलात्कार तर सत्तावन्न अल्पवयीन मुलींचा विनयभंग झाल्याचे गुन्हे विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाने सोलापूरसह सर्वच जिल्ह्यांमधील अल्पवयीन मुलींवरील बलात्कार व विनयभंगाच्या गुन्ह्यांची माहिती मागवली होती. पुरुषांची ही विकृत मानसिकता बदलण्यासाठी विशेष अभियान. समाजातील विकृत मानसिकता बदलण्यासाठी सोलापूर शहर पोलिसांतर्फे मागील काही महिन्यांपासून रेज रिस्पॉन्सिबल बॉईज हे अभियान राबविले जात आहे. यात शाळा महाविद्यालयातील पुरुष शिक्षक व मुले, रिक्षा चालक यांचे प्रबोधन केले जात आहे. पुरुषांमधील मानसिकता विकृती नष्ट व्हावी, त्यांच्यात सुधारणा नव्हे तर परिवर्तन व्हावे हा त्यामागील उद्देश आहे. डॉक्टर दीपाली.